महाराष्ट्र कुणी नासवला यावर मित्र हो अनेक बातम्या आल्या आणि आपण त्या पाहिल्या असतील. अनेक मुलाखती आपण पाहिल्या. दिवसांमागून दिवस मित्र हो जात गेले. तुम्हाला आठवत असेल, गेल्या विधानसभा निवडणुकीचे धक्कादायक निकाल हाती आले आणि अनेकांना जबरदस्त धक्का बसला. महाराष्ट्र आता संपणार, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा उत्तरार्ध सुरू झाला, हे भासमान चित्र डोळ्यासमोर अगदी उभं राहिलं. पण मित्र हो, काल परवाच्या एका मोठ्या बातमीनं महाराष्ट्राला दिलासा मिळाला आहे. मित्र हो, बातमी आहे ठाकरे बंधूंची, बातमी आहे खऱ्या शिवसेनेच्या अस्तित्वाची आणि बातमी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरेंची. आणि बातमी आहे मित्र हो, तब्बल 2 तपांनंतर दोन भाऊ एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण बदलण्याची ही बातमी. महाराष्ट्राचं भविष्य दडलं आहे मित्र हो या बातमीमध्ये, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता मोठा बदल होणार हे बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. मित्र हो, म्हणतात ना, सुखामागून नेहमीच दुःख येत असतं आणि दुःखामागून सुख हे येतच असतं. फक्त त्याची प्रतीक्षा करणे एवढंच आपल्या सर्वांच्या हातात नेहमी असतं. आणि मित्र हो, ती प्रतीक्षा आता संपली. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला बळ देण्यासाठी शेवटी राजसाहेब ठाकरे नावाचा भाऊच धावून आला आहे आणि आपल्या भावाच्या नवनिर्माण सेनेला नवे दिवस देण्यासाठी उद्धव नावाचा भाऊच धावून आला आहे. अर्थात परिस्थितीनुरूप हे चित्र बदलत असतं. सध्या दोघांनाही एकमेकांची आवश्यकता आहे आणि ते वास्तवात उतरणार हे लक्षात घ्या. हे जवळपास निश्चित झालं आहे मित्र. मित्र हो, आपण जे ऐकता आहात ते अगदी सत्य आहे. तुम्हाला त्याची प्रचिती येत्या 4-5 दिवसामध्ये येईल मित्र. shivsena तोडण्यासाठी भाजपाने अथक परिश्रम घेतले, नाना ते प्रकार त्यांनी केले. भाजपाच्या परिश्रमाला यश देखील आलं, shivsena तुटली. तुम्हाला माहिती आहे, गुवाहाटी सुरतपर्यंत 50 खोक्यांची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात गाजली मित्र. कुणाचा खुद्द बाप कुणी पळवावा चोरावा अशा बातम्या फारशा कुणाच्या पचनी पडल्या नाहीत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या खऱ्या शिवसेनेची गती होताना महाराष्ट्र निमूटपणे बघत होता.
हतबल होता. खऱ्या शिवसेनेला आता फक्त शेवटची मित्र हो एकच संधी उरली आहे. ती मुख्य संधी म्हणजे मुंबई महानगरपालिका जिंकणे. कारण आजपर्यंत मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातातून गेली नव्हती. भगवा झेंडा त्या पालिकेवर होताच आणि त्यासोबतच अनेक पालिका, आणि त्यामुळेच मराठी माणसाची मान मुंबईत नेहमीसाठी उंच होती. परंतु मुंबई महानगरपालिकेवर आता नजर पडली भारतीय जनता पार्टीची, भाजपाची. एकीकडे विधानसभा निवडणुकीच्या निकालात 100 पैकी 0 मार्काने अनुत्तीर्ण होणारी राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माणसेना कायमची संपली. या आविर्भावात भारतीय जनता पार्टीचे सेलिब्रेशन महाराष्ट्रभर सुरूच होते आणि आहे. आता मित्र पुढचं लक्ष होतं त्यांचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना संपवणे. परंतु म्हणतात ना, देर आये दुरुस्त आये, दोन भाऊ एकत्र येणार या बातमीने आनंद पसरला आहे. उशिरा का होईना, परंतु याच संकटावर मात करण्यासाठी, बाळासाहेब ठाकरेंचे अस्तित्व कायम ठेवण्यासाठी, शाबूत ठेवण्यासाठी शेवटी दोन भावांना एकत्र येणे ही काळाची गरज पाहून राजसाहेब उद्धव ठाकरे राजसाहेब उद्धव ठाकरेंच्या जवळ येताना दिसत आहे. ही बातमी महाराष्ट्रात पसरताच मित्र दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. सध्या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. शेवटी दोन्ही भावांच्या विचारांचा वारसा हा बाळासाहेबांकडूनच आला आहे मित्र. अर्थातच दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची विचारधारा देखील एकच आहे अर्थातच, परंतु किरकोळ भांडण घेऊन दोन्ही भाऊ विभक्त झाले आणि महाराष्ट्राची मित्र हो त्या दिवसापासून वाट लागायला सुरुवात झाली आणि अक्षरशः वाट लागली. दोन भावांच्या भांडणाचा तिसऱ्या पक्षांनी फायदा घेतला आणि मनमानी राजकारणाचे पडसाद महाराष्ट्रभर उमटू लागले आणि उमटले. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते महेश मांजरेकर यांनी नुकतेच आपले पॉडकास्ट सुरू केले आहे. आपल्याला ठाऊक असेल, आपण सर्च करा. आणि पहिल्यांदाच त्या पॉडकास्टमध्ये मुलाखत घेतली ती राजसाहेब ठाकरे यांची. राज ठाकरे हे महेश मांजरेकरांचे जुने मित्र आहे, घनिष्ठ मित्र असल्याने अनेक प्रश्न महेश मांजरेकरांनी अनेक प्रश्न काहीच संकोच न बाळगता राजसाहेबांना केले. अर्थात कुण्या दुसऱ्या संपादकाने किंवा पत्रकाराने देखील एवढे कठोर प्रश्न केले नसते. आणि शेवटी एका प्रश्नाच्या उत्तराने महाराष्ट्रभर आनंद पसरला. उत्तर कोणतं? महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी तुम्ही दोन्ही भावांनी आता एकत्र यायला पाहिजे. हा प्रश्न कोणाचा? मांजरेकरांचा. असं विधान मांजरेकरांनी करताच केल्याबरोबर राजसाहेबांना होकार आला, राजसाहेबांचा होकार आला.
अगदी सकारात्मक. आणि हीच बातमी उद्धव साहेबांच्या कानावर गेल्या गेल्याच उद्धव साहेबांनी देखील या गोष्टीला होकार दिला. अर्थात दोन्ही भावांचं जे संगनमत आहे ते आता घडून येणार आहे मित्र. अर्थात दोघांनाही राजकीय दृष्ट्या एकमेकांची गरज जरी असली तरी हा संयोग महेश मांजरेकरांनी घडवून आणला, त्यासाठी महेश मांजरेकरांचे महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. अनेक फोन त्यांना येत आहे की हे तुम्ही कसं घडवलं. मित्र हो, या बातमीने महाराष्ट्रात आनंदाची लाट पसरली, परंतु भारतीय जनता पार्टीच्या पायाखालून माती सरकायला सुरुवात झाली आहे हे लक्षात घ्या. दोन भाऊ जर का एकत्र आले, आणि येणारच, दोन भाऊ एकत्र आले तर एकनाथ शिंदे साहेबांचे घोडे माघारी फिरतील हे लक्षात घ्या. अजित पवारांचा पॉवर देखील कमी होईल, नक्कीच कमी होईल. पुतण्याकडे काकांचा पर्याय शिल्लक आहे, अर्थात शरद पवारांकडे त्यांचा पुतण्या अर्थात अजित पवार जाऊ शकतात, परंतु एकनाथ शिंदेकडे तसा काही पर्याय नाही, कारण भारतीय जनता पार्टीला एक कलमी कार्यक्रम नेहमीच पसंत पडतो मित्र, हे लक्षात घ्या. स्वार्थासाठी भाजपा अनेकांच्या पायावर वेळ पाहून डोकं ठेवतात आणि ठेवलाय त्यांनी, यशही मिळालाय त्यांना, परंतु काम संपल्यावर ते धान्यातल्या खड्यासारखे इतर पक्षांना फेकून देतात हे लक्षात घ्या. भाजपाचा हा इतिहास आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या नासलेल्या राजकारणाला पुन्हा नवे दिवस नक्कीच येतील ही आशा आहे, ही अपेक्षा आहे मित्र. मुंबई महानगरपालिकेसोबतच महाराष्ट्रभर अनेक महानगरपालिका आहेत, तुम्हाला ठाऊक आहे, आणि तिथे देखील शिवसेनेचा भगवा फडकला तर अनेकांच्या पायाखालची वाळू सरकणार हे निश्चित आहे. राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात फार मोठा बदल होणार आहे मित्र हो, या दोन भावांच्या एकत्र येण्याने. आणि भविष्यात चोरलेला बाप परत मिळण्यासाठी दोन्ही भाऊ कसोसीनं प्रयत्न करतील ही आशा अपेक्षा सध्या महाराष्ट्राला लागली आहे. मित्र हो, या आनंदाच्या बातमीसोबतच आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा विशेष भाग शेअर करा, पाठवा, लाईक करा मित्र हो, आणि कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.